नमस्कार, स्वागत आहे तुमचं shivnanda's kitchenमध्ये. तुम्हाला बघितल्यानंतर लक्षात आलंच असेल आजची रेसिपी काय आहे ते. आज आपण बनवणार आहोत मसुरीची मोकळी सुटसुटीत अशी डाळ. ही डाळ आपण टिफिनसाठी एक टिफिन रेसिपी म्हणून सुद्धा बनवू शकतो. आता सर्वांना वाटेल मसुरीची डाळ बनवणं काय अवघड आहे, पण मसुरीची डाळ योग्य प्रमाणात शिजवणं ही अवघड आहे. कारण मसुरीची डाळ थोडी जरी जास्त शिजली तर ती एकदम गाळ होऊन जाते आणि तिची टेस्ट बदलते. तर ती अगदी योग्य प्रमाणात कशी शिजवायची, किती वेळ शिजवायची ते आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. यासाठी कढईत आपण तेल घालून ते गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेतलेले आहेत. ते तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. मध्यम आकाराचे 2 कांदे मी यामध्ये घातलेले आहेत. आता आपण हे छान गुलाबीसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण छान फ्रेश असा कढीपत्ता घालणार आहोत. हा अगदी लगेच तोडून आणलेला झाडाचा फ्रेश कढीपत्ता आहे. कांदा आपण हलवत राहायचा आहे जेणेकरून सर्व कांदा व्यवस्थित एकसारखा परतला जाईल. थोडासा कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालणार आहोत. तो देखील आपण या कांद्याबरोबर थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये तुम्हाला टोमॅटो वापरायचा असेल तर तुम्ही टोमॅटो वापरू शकता, मी ते वापरणार नाही आहे. कांदा भाजण्यासाठी थोडंसं मीठ घालून परतल्यानंतर त्यामध्ये आपण हळद, लाल तिखट चवीनुसार वापरलेला आहे. यानंतर यामध्ये मी उकळीचं गरम पाणी घालणार आहे, कारण टिफिन बनवताना सकाळची घाई असते आणि उकळीचं पाणी घातल्यामुळे आपल्या फोडणीला लगेच आधण येतं आणि आपला वेळ वाचतो. आता मसुरीची डाळ शिजवताना ज्या वेळेला आपल्या आधणाला उकळी येईल त्याच वेळेला धुवून ती त्यामध्ये घालायची आहे. जर तुम्ही ती आधीच धुवून ठेवली तर ती लगेच भिजते आणि पाण्यात टाकल्या टाकल्या ती लगेच शिजते आणि आपलं पाणी तसंच राहतं. त्यामुळे आधण आल्यानंतरच डाळ धुवायची आणि त्यामध्ये घालायची. डाळ घातल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता याला फुल फ्लेमवर आपण शिजवणार आहोत. जर मीडियम फ्लेमवर आपण याला शिजवत राहिलो तर ही डाळ गाळ होते. फुल फ्लेमवर शिजवल्यामुळे पाण्याची लवकर बाष्प होऊन पाणी आटलं जातं. पाणी वापरताना सुरुवातीला कमीच वापरायचं. जर खूप कमी वाटलंच तर तुम्ही नंतर थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता, पण पाणी जास्त घालायचं नाही. फुल फ्लेमवरच आपण ही डाळ शिजवत आहोत.
कारण फुल फ्लेमवर शिजवल्यामुळे पाणी लवकर आटलं जातं आणि आपली डाळ जास्त गाळ होत नाही. जर आपण मीडियम फ्लेमवर शिजवलं तर डाळ जास्त वेळ पाण्यात राहिल्यामुळे ती गाळ होऊ शकते. आपल्याला ही डाळ गाळ न करता अर्धवट कच्ची अशी ठेवायची आहे. यावर आपण झाकण देखील घालणार नाही आहोत, कारण झाकण घातल्यामुळे देखील वाफेवरच ही डाळ लगेच शिजू शकते आणि पाणी तसंच राहू शकतं. शक्यतो लवकरात लवकर आपल्या यातील पाणी आटवून घ्यायचं आहे. ही डाळ सारखी हलवत राहायची आहे, कारण जर खालची डाळ तशीच राहिली तर ती गाळ होऊ शकते आणि वरची कच्ची राहील. यामुळे सर्व बाजूंनी ही डाळ हलवत राहून शिजवायची आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे तरी देखील ही डाळ आपण हलवली आहे, कारण यातील वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. ही डाळ अगदी 5 मिनिटात तयार होते. 5 मिनिटांमध्येच आपली ही रेसिपी रेडी होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.